नमस्कार मित्रांनो, welcome to Epic Engineer channel. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, समजा शेजाराने शासकीय मोजणी आणली असता अतिक्रमण आपल्या जागेमध्ये निघालं तर याला कायदेशीर उपाय काय आहे याच्याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सविस्तर माहिती मिळून जाईल. तर मित्रांनो, काही काही वेळा असे होते की शेजाराने शासकीय मोजणी आणली असता अतिक्रमण आपल्या जागेमध्ये निघते आणि त्यानंतर आपण आपली जमिनीची वहिवाट मोजली असता आपलीच जमीन कमी भरते. असे का होते मित्रांनो? तर मित्रांनो, ह्याच्यामागचे कारण असे आहे की एकतर आपली जी मोजणी आहे ती चुकलेली आहे किंवा शेजाऱ्याची मोजणी चुकलेली आहे. तर मित्रांनो, त्यांची जमीन मोजणी हद्द कायम झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपण आपल्या जमिनीची शासकीय मोजणी करून घ्यायची आहे. यासाठी आपल्याला उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयात जाऊन अर्ज करायचा आहे. त्यासाठी पण आपले जे गट नंबरमध्ये खातेदार आहेत त्यांची पण आपल्याला संमती लागणार. त्यांची संमती असल्यावरच आपण शासकीय मोजणी करू शकतो. आणि आपण अर्ज केल्यानंतर काही दिवसांनी आपल्याला आपली जमीन मोजणी जे मोजणी अधिकारी आहेत ते आपल्याला करून देतील. त्यानंतर आपल्याला कळेल की आपली जमीन उजवीकडे निघते की डावीकडे निघते की समोर की मागच्या बाजूस निघते. ह्याच्यावर आपल्याला पूर्ण माहिती आपल्याला कळून जाईल की शेजाऱ्यांनी केलेली मोजणी बरोबर आहे का आपली बरोबर आहे. समजा तुमच्या गट नंबरच्या उजव्या साईडला जो शेजारी होता जिने मोजणी आणली होती, तुमच्याकडे उजव्या साईडला अतिक्रमण निघाले, तर त्यांचं अतिक्रमण समजा त्यांनी जी केलेलं आहे मोजणी ते बरोबर आहे आणि तुमची जमीन आहे ती डावीकडे निघते, तर याचा अर्थ काय झाला, त्यांची पण मोजणी बरोबर आहे, आपली पण मोजणी बरोबर आहे. आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मोजणी करण्यासाठी जर खातेदार तयार नसतील आपल्या गट नंबरमधील, आपल्याला शेवटचा पर्याय म्हणजे माननीय दिवाणी न्यायालयात जाऊन तुम्हाला दावा दाखल करावा लागेल अतिक्रमण काढण्याचा, आणि त्या दाव्यामध्ये तुम्हाला मोजणीसाठी अर्ज करावा लागेल. जर तुमच्या खातेदार जे गट नंबरमध्ये आहे ते तयार नसेल तर तुम्हाला शेवटचा पर्याय म्हणजे माननीय दिवाणी न्यायालय ह्या जाऊन तुम्ही दाव्यात अर्ज दाखल करायचा आहे की असे असे मला माझी हद्द काय मोजणी करून अतिक्रमण काढून द्यायचं, असं तुम्हाला अर्ज करावा लागेल. तो अर्ज केल्यानंतर तुम्हाला काही दिवसांनीच तुमच्या जमिनीवरती शेतामध्ये न्यायालयातर्फे तुम्हाला तुमची मोजणी करून दिली जाईल आणि तुम्हाला अतिक्रमण काढून दिले जाईल. तर मित्रांनो, हे तुम्हाला मी काही पर्याय सांगितलेले आहेत की आपली शेजाराने शासकीय मोजणी आणले असता अतिक्रमण आपल्याकडे निघाले ह्यासाठी पर्याय काय. एक म्हणजे उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय, दुसरा म्हणजेच माननीय दिवाणी न्यायालय, हे दोनच पर्याय आहे. शेवटचा पर्याय म्हणजे दिवाणी न्यायालय. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी माझ्या चॅनलमध्ये व्हिडिओमध्ये जमीन मोजणीबद्दल व्हिडिओ बनवत असतो, नकाशाबद्दल व्हिडिओ बनवत असतो, नकाशा दुरुस्ती करणे, नकाशामध्ये काय फरक असतात, काय चुका असतात आणि भूमी अभिलेखवाले कशी काय मोजणी करतात, शेतकऱ्यांचा फायदा व्हावा यासाठी मी व्हिडिओ बनवत असतो. तर मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांचा पण फायदा व्हावा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.